अंबरनाथ तालुक्यातील पालेगाव येथे एमआयडीसीसाठी होणाऱ्या नवीन भूसंपादनाला स्थानिक शेतकऱ्यांनी तीव्र विरोध दर्शवलाय. शेतकऱ्यांचा आरोप आहे की त्यांना विश्वासात न घेता त्यांच्या जमिनी कंपन्यांना हस्तांतरित केल्या जात आहेत. तोडगा न निघाल्यापर्यंत जमीन ताब्यात देणार नसल्याची ठाम भूमिका शेतकऱ्यांनी घेतली आहे. पालेगाव एमआयडीसी क्षेत्रात एमआयडीसीचे अधिकारी, सर्वे अधिकारी आणि संबंधित कंपनीचे प्रतिनिधी सर्वे करत असताना शेतकऱ्यांनी एकत्र येऊन जोरदार विरोध प्रदर्शन केला. या आंदोलनामुळे सर्वे प्रक्रिया थांबवावी लागली. शेतकऱ्यांनी प्रश्न सुटल्याशिवाय सर्वेला परवानगी देणार नसल्याचे स्पष्ट केले आहे. आम्हाला विश्वासात न घेता आमच्या जमिनीचे भूसंपादन करण्यात येत आहे. आम्ही तोडगा निघेपर्यंत जमीन ताब्यात देणार नाही. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलीस प्रशासनाने कडक सुरक्षा व्यवस्था ठेवली होती. मात्र ग्रामस्थांनी आरोप केला आहे की ठेकेदारांनी खाजगी गनमॅन आणि बाउन्सर घेऊन येत धमकावण्याचा प्रयत्न केला. पोलीस उपस्थित असतानाही खाजगी सुरक्षा रक्षकांची आवश्यकता का भासली, असा सवाल ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. दरम्यान कंपनी प्रशासनाने शेतकऱ्यांसोबत चर्चा करण्याची तयारी दर्शवली असून या मुद्द्यांवर तोडगा काढण्यासाठी लवकरच बैठक घेण्यात येईल असे आश्वासन दिले आहे. पालेगावमध्ये सुरू असलेल्या या संघर्षाकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. प्रशासन आणि शेतकऱ्यांमधील चर्चा सकारात्मक होते की नाही हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
ह्या एम I D C भूसंपादनाविषयी मी एकच सांगतो की इथे प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. सरकारी अधिकारी आणि इथले स्थानिक राजकीय पुढारी, मग त्यात आमदार खासदारही असतील, मंत्री महोदय असतील, या सर्वांनी मिळून इथे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे आणि म्हणूनच इथे विसंगती आहे आणि अनियमितता बाळगून त्यांनी जमीन एकाची मोबदला एकाला आणि इथे जे पर्यावरण दृष्टी इथे जो शेतीप्रधान भाग आहे हा निव्वळ त्यांनी निरंक दाखवला. इथे झाडे नाही आहेत, इथे विहीर नाही आहे, तलाव नाही आहे, असं त्यांनी मंडळ अधिकारी आणि प्रांत अधिकारी यांनी सरळ निरंक शेरा दिलेला आहे. लेखी आमच्याकडे तसं आता तुम्ही स्वतः जिवंत पाहू शकता. इथे बघा शेताच्या बांधावरती झाडे आहेत. ही शेती भात शेती आता पण लावतोय आम्ही. विहिरी आहेत अनेक. मागील चाळीस वर्षापूर्वी यांना बहात्तर झाडं आलेली, त्यांनी झाडं लागवड केलेली आहेत. हा सगळा रेकॉर्ड असताना सरकार दप्तरी तरी सुद्धा इथे निरंक असा शेरा मारून ही जमीन सरसकट एम I D C विकसित करण्यासाठी घेतलेली आहे.
तुम्ही म्हणत आहात का भ्रष्टाचार झालेला आहे, नेमका भ्रष्टाचार कोणी केलेला आहे?
हा भ्रष्टाचार अधिकारी आणि काही स्थानिक असतील पुढारी त्यांनी मिळून हा भ्रष्टाचार केलेला आहे. हा मी ठाम सांगतोय, कारण माझ्या गावावरती हाच अन्याय झालेला आहे. आमचा विरोध यासाठी आहे की शेतकऱ्यांना विश्वासात न घेता आजही शेतकरी तो म्हणतो की मला विरोध आहे, मला द्यायची नाही जमीन, तरी तुम्ही ही बळजबरी का करताय? आणि ज्या शेतकऱ्यांची जमीन घेतलेली आहे त्यांना तुम्ही किती प्राधान्य दिलंय?
दोन हजार सहा पासून आज दोन हजार पंचवीस, सतरा अठरा वर्ष झाली. या अठरा वर्षात तुम्ही किती विकास केलाय? आणि आमच्या या स्थानिक भूमिपुत्र जे क्षमता आहे त्यांची उद्योग व्यवसायात सहभागी होण्याची, कॉन्ट्रॅक्ट घेण्याची, बांधकाम व्यावसायिक आहेत, चांगले आहेत, मग त्यांना तुम्ही डावलता आणि कोणीतरी परप्रांतीय येतात आणि त्यांना तुम्ही इथे ठेके देताय बांधकामाचे. या सरळ सरळ अन्याय आहे. महाराष्ट्र शासनाच्या जी आर नुसार स्थानिक भूमिपुत्रांना ऐंशी टक्के प्राधान्यानुसार इथे ज्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत त्यांना ऐंशी टक्के प्राधान्य, ऐंशी टक्के नव्हे तर आम्ही आता म्हणतो शंभर टक्के प्राधान्य त्यांना द्यावं.
या संदर्भात प्रशासनाला काही पत्रव्यवहार केला आहे का?
अनेक वेळा पत्रव्यवहार झालेले आहे, आंदोलनही झालेली आहेत. मी स्वतः तीन दिवस बेमुदत आमरण उपोषणाला बसलो होतो तहसीलदार कार्यालय येथे. प्रांत अधिकारी गिरासे आणि जयराज देशमुख तहसीलदार साहेब यांनी आश्वासन दिलेलं आहे की शासन निर्णय होणे अपेक्षित आहे, तरी आम्ही तुमचा हा विरोध असल्याचा अहवाल पुढे संबंधित शासन दरबारी पाठवत आहोत. त्यावेळेस त्यांनी उपोषण मागे घ्यायला लावलं. मग अशा प्रकारे आम्ही काय उपोषणच करायची का, आंदोलनच करायची का, की आत्महत्या करायच्या? जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने हे सरकार जर इथे अनेक योजना राबवतोय, छत्रपती शिवाजी महाराज कृषी सन्मान योजना, किंवा आता माननीय नरेंद्र मोदी साहेब फार्मर I D म्हणून लोकांना, शेतकऱ्यांना ओळखपत्र देऊ पाहत आहेत. अरे पण ते नुसतं कागदोपत्री ओळखपत्र देऊन काय, खऱ्या अर्थानं आम्ही इथले शेतकरी आहोतच, पण आमचं अस्तित्व तुम्ही धोक्यात आणले. बळीराजाला पाताळात गाडण्याचं हे षडयंत्र सुरू आहे आणि हे आम्ही हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही.
आमचे शेतकरी अन्याय होतो. आम्ही कुठल्या गोष्टीची माहिती मागली, आम्हाला माहिती वगैरे देत नाही. प्रांताला गेलो, मी माहिती मागली, पंधरा दिवसात ये, सोळा दिवसात ये, तुला माहिती देतो. जवळजवळ मी पंधरा वीस दिवसाची चक्री मारली, मला काही माहितीचा अर्ज दिला नाही.
तुम्ही माहिती कशा संदर्भात मागितली होती
माझी माझी जमीन किती एकर घेतली, कि कोणी घेतली माहिती अधिकार बोलून मी माझी जमीन किती घेतली तुम्ही, त्याच्यानंतर किती मला सोडणार, ती माझी मला सोडलेली जमीन
आणि ही जमीन कोणी घेतलेली आहे?
जमिनीचा मोबदला काय?
सोडलेली जमीन मला मोजून देण्यात यावा, हा पण मी सांगितलं त्यांना. तेव्हा पण नाही, मी पैसे वगैरे घेतलेच नाही. माझी घेतलेली जमीन आहे ही शासनाने घेतलेली, ती माझी जमीन आज पैसे पण घेतले नाही. पैसे जे करता कोर्टामध्ये पैसे, प्रांताला पैसे होते, मी माहितीचा अर्ज टाकल्यावर ते पैसे उचलले, लगेच मी कोर्टात टाकून दिले. आता शेतकरी साधा सामान्य मनुष्य हा कोर्टात कुठे जाणार आहे? हा शेतकरी म्हणजे अंगुठे छाप आहे, हा कोर्टात कुठे जाणार चक्री मारायला, आणि तो कुठून पैसे आणणार आहे ते? याला न्याय एमआरसीने दिला तर ठीक नाही, मी पूर्ण आत्महत्या करू. पूर्ण फॅमिली माझ्या घरात पन्नास लोक आहेत आणि गाय ढोरं माझ्याकडे शंभर आहेत. मला या अन्याय सहन होणार नाही. पन्नास माणसं माझ्या कुटुंबाला, मी आज माझ्याकडे व्हिडिओ बघा, मी शेती लावतो, माझी पोरं मला माझी शेती लावतो. हा फार मोठा, आज मी सतरा वर्ष नड झालो इथं, सतरा वर्ष मी शेती लावतो आली. याच्या एमर्जन्सी गेले तर मी त्यांना नडतोच का हा रोड आहे ना तो इकडनं चालला का, इकडनं माझ्या जागेतून न टाकतात, मी इकडनं हे केलं ते नाही.
नेमकं आता बाबत हा.
माझी जमीन मला द्यायची नाही, हा मुद्दा आहे.
एक मिनिट.
जर त्याही जास्त अन्याय केला आम्ही पूर्ण आत्महत्या करू, पूर्ण कुटुंब.
आणि शेतकऱ्यांनी जर
आणि हा कॉन्ट्रॅक्टर जो आला आता बॉन्सर बॉन्सर घेऊन, हे लांबचे नाही, इथले अंबरनाथचेच आहेत. तुम्ही कुठल्या कुठे येते ना आम्हाला बॉन्सर गिरी दाखवता. हा माहितीचा अर्ज माझा. हे कुठले आहेत? भूमिपुत्र आहेत इथं. अरे तुमच्या गावाला जागे जागेवर असा अन्याय झाला ना, तुम्ही धरावर पडले झाले इथून. आमच्यावर अन्याय होता हा.
आज नेमकं हे सगळं आज आज नेम
शेतकरी किती सहन करणार आहे?
गेली जमीन परत दोन हजार सहाला गेली. आम्ही जुने पेपर काढायला टाकले पन्नास पन्नास छप्पनचे, आम्हाला देतच नाही. काहीतरी गुणून द्यायचं ते म्हणजे काय नाही समजायला असं आम्हाला त्या का असा हा
जमिनीचा काय मोबदला मिळाला आहे का तुम्हाला?
नाही मिळालाच नाही. पहिला पण घेतला ना आम्ही, एकोणीसशे बहात्तरचा पण घेतला नाही ना, आताचा पण नाही घेतला आम्ही. एवढा अन्याय काय करणार बघ सरकारने आमच्यावर?
सरकारकडे तुमची मागणी काय?
आम्हाला जमीन द्यायची नाही. दोन वेळा जमीन एमआयडीसी गेली, पन्नास साठ माणसं कुटुंबाला आम्ही करणार काय? आम्ही कुठे नोकरी आहे, कुठे चाकरीला आहे, कुणी आम्ही नोकरी लावली, मग आम्ही कसतो आणि खातो.